मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेलं आहे. तर हे दोन सदस्य आज जे आहेत किंवा उद्या घरातून बाहेर जाणार आहेत, कारण महाराष्ट्राने यांना सर्वात कमी वोट केलेले आहेत. बिलकुल अनएक्सपेक्टेड सदस्य जे आहेत ते हे आहेत. तर मंडळी, नंबर 6वरती वोटिंग ट्रेंडमध्ये आहेत वर्षाताई आणि 5 नंबरवरती आहे जान्हवी. It means या दोघी शोच्या बाहेर कधीही जाऊ शकतात जर वोटिंगला महत्त्व असेल तर. तसं तर आत्तापर्यंत बिग बॉसने वोटिंगला महत्त्व दिलेलं नाही, पण कदाचित आता निक्की फायनलिस्ट झाल्यामुळे बिग बॉस वोटिंगला महत्त्व देऊ शकतं. त्याच्यामुळे जान्हवी आणि वर्षाताईंना सर्वात कमी वोट आहेत आणि वर्षाताईला 6 नंबरला सर्वात कमी वोट आहेत, त्याच्यामुळे वर्षाताई बाहेर जाऊ शकतात. लास्ट वीकलाच प्रेक्षकांचं म्हणणं होतं की पॅडीच्या ऐवजी वर्षाताई बाहेर जायला पाहिजे. नंतर 4 नंबरला आहे अभिजित. अभिजित जो आहे तो महाराष्ट्राने सेफ केलेला आहे 4 नंबरला. 3 नंबरला आहे अंकिता. कोकणच्या लोकांनी अंकिताला 3 नंबरला जे आहे ते सेफ केलेलं आहे. आणि आता येतात टॉप 2. तर टॉप 2मध्ये 1 नंबर ऑब्व्हियसली आपला सूरज आहे. सूरज जेव्हापासून वोटिंग ओपनिंग जे आहे ते झालेली आहे वोटिंगची, तेव्हापासून 1 नंबरलाच आहे. 2 नंबरला आहे DP दादा. DP दादाला सुद्धा महाराष्ट्राने चांगल्या प्रकारे सेफ केलेलं आहे. त्याच्यामुळे आता प्रश्न येतो की बाहेर जाणार कोण, वर्षाताई का जान्हवी बाहेर जाणार, हे आता पाहायसारखं असणार आहे. कदाचित DPला हे बाहेर काढू शकतात किंवा अंकिताला हे बाहेर काढू शकतात. बिग बॉसचं काही सांगता येत नाही, कारण आत्तापर्यंत तरी बिग बॉस वोटिंगनुसार चाललेलं नाही आहे. मात्र आता वोटिंगनुसार चालणार का आणि वर्षाताईंना बाहेर काढणार का, हा प्रश्न सध्या समोर येत आहे. बाकी आता पाहूया होतं काय. तुम्हाला काय वाटतं की कोणाला बाहेर घराच्या काढायला पाहिजे? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.